नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला counting of this square, square कसे काउंट करायचे वेगवेगळ्या डायग्राम जर आपल्याला दिली असेल ते आपण या ट्रिकच्या माध्यमातून पाहूया. फॉर एक्झाम्पल आपल्याला एक स्क्वेअर दिलेला आहे, तर स्क्वेअरमध्ये काय असतात, रो आणि कॉलम सेम असू शकतात किंवा असं असू शकते की रो आणि कॉलम सेम नसतील. डन. मग रो आणि कॉलम म्हणजे काय, हा कॉलम नंबर वन आहे पहिला कॉलम आणि हा कॉलम नंबर टू आहे. याला आडवा जो असतो याला काय म्हणतात, रो वन आणि रो टू. म्हणजे आपण म्हणू शकतो कॉलम आणि रो काय आहे, सेम आहे. असे असू शकते तीन कॉलम दोन रो किंवा पाच कॉलम आठ रो, म्हणजे column is not equal to row किंवा row is not equal to column. सध्याला आपण टेक्निक पाहूया row equal to column. तर रो इक्वल टू कॉलम मध्ये जनरल मेथडनं जर आपण चेक केलं तर काय, हा एक स्क्वेअर असेल बघा, हा एक छोटावाला एक स्क्वेअर असेल, हा दोन, हा तीन, हा चार आणि हा मोठावाला पाच, बरोबर. पण जेवढे जेवढे स्क्वेअर वाढतील तेवढं थोडंसं तरी काउंटिंग करताना एखादा मिस होऊ शकतो की ना रिपीट होऊ शकतो. त्यापेक्षा आपण एक टेक्निक अशी पाहूया काय, तर पहिला for example one two one two म्हणजे column one column two row one row two जर असं नाव दिलं आपण, स्क्वेअरिंग करायचे आपल्याला. बघा पहिला दुसरा कॉलम, पहिला दुसरा रो, जस्ट सरळ यांचा स्क्वेअर करायचा. बघा one square plus two square, addition करायची स्क्वेअर यांची. वनचा स्क्वेअर किती असतो वन, टूचा स्क्वेअर किती फोर, टोटल किती पाच. जनरल मेथडने जर काउंट केलं तर तेव्हा पण आपला आन्सर पाच आला होतो. पण याची ट्रिक्स केव्हा यूज होईल, जेव्हा मोठं आपल्याला काहीतरी दिलेलं असेल. बघा जनरल मेथडने काउंट करतो तर वेळ जाईल, त्यापेक्षा काय तीन कॉलम आहेत आणि किती रो आहेत, तीन रो. आपला त्यासाठी टेक्निक आहे, रो आणि कॉलम काय सेम, तर टेक्निक काय, one square plus two square plus three square. One square किती वन, टू स्क्वेअर किती फोर, थ्री स्क्वेअर किती नाईन, नाईन आणि एक दहा, दहा आणि चार किती चौदा. विदिन सेकंद आपण आन्सर काढू शकतो. त्याच प्रकारे याचा आन्सर पण आपण सहजरित्या काढू शकतो. किती आहेत, पाच कॉलम मध्ये दिलेले आहेत, पाच रो दिले आहेत, काय येणार one square two square three square four square आणि फाईव्ह स्क्वेअर. डन. ऑलरेडी आता थ्री स्क्वेअर पर्यंत आपला चौदा आन्सर आलं होतं याचं. फोर स्क्वेअर किती असतो सिक्स्टीन आणि फाईव्ह स्क्वेअर किती असतो ट्वेंटी फाईव्ह. सोळा आणि चौदा किती होतील चाळीस, चाळीस आणि वीस पन्नास, चाळीस आणि वीस साठ, सिक्स्टी फाईव्ह आपला आन्सर असेल. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या टेक्निक जाणून घेण्यासाठी ACS Academy नक्की फॉलो करा.